रक्षाबंधनाचा सण सर्वत्र साजरा होत असताना अनेक शासकीय विभागातील कर्मचारी आपल्या सेवेवर कार्यरत असल्यामुळे त्यांना रक्षाबंधन साजरा करण्यासाठी वेळ मिळाला नाही. त्यामुळे त्यांना बहिणीची उणीव भासू नये यासाठी बुलढाण्यातील शासकीय अध्यापक महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी पोलीस स्टेशन, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, एसटी महामंडळ कर्मचारी, शासकीय रुग्णालय त्याचबरोबर इतर कार्यालयात जाऊन अधिकारी कर्मचाऱ्यांना राखी बांधली आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी वेळ मिळाला नसल्याची खंत वाटू नये यासाठी हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आलाय.
नमस्कार, माझं नाव भक्ती गजानन पवार. मी B.Ed शासकीय अध्यापक महाविद्यालय या बुलढाणा या अंतर्गत रक्षाबंधन हा कार्यक्रम राबवण्यात आला आहे. यामध्ये आम्ही SP office झाले, police station, post office, court, अजून बस स्टँड झालं, सिव्हिल हॉस्पिटल, यामध्ये सगळ्यांना ज्यांना ज्यांना घरी जाता येत नाही त्यांच्या मार्फत आम्ही रक्षाबंधन हा कार्यक्रम राबवण्यात आला.
मी वैष्णवी राजकुमार पारसकर, शासकीय अध्यापक महाविद्यालयाची विद्यार्थिनी. आमच्या कॉलेजच्या प्राचार्या प्राध्यापक डॉक्टर नूतन चव्हाण मॅडम आणि सर्व प्राध्यापक वृंद यांच्या मार्गदर्शनातून आम्ही एक उपक्रम राबविला. जे सोशल सर्व्हिसवाले जे व्यक्ती असतात ते त्यांना सुट्ट्या नसल्यामुळे ते घरी जाऊ शकत नाही. त्यांना बहिणीची कमी भासू नये म्हणून आम्ही हा कार्यक्रम राबविला आहे. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन, जसे बस स्थानक, CP office, post office, SBI bank इथे जाऊन तिथल्या कर्मचाऱ्यांना राखी बांधून रक्षाबंधन साजरे केले.